नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक 2024 अत्यंत जवळ आलेलं मतदान आणि यामुळे आता घडणाऱ्या गोष्टी वेगवान झालेल्या आहेत. नेमकं मुंबईमध्ये काय घडतंय, माहीम मतदारसंघात काय घडतंय ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी डोंगराएवढी. तर मित्रांनो, माहीम मतदारसंघ हा सेफ मतदारसंघ गृहीत धरत राज ठाकरेंनी अमित ठाकरेंना या मतदारसंघातून रिंगणात उतरवलं आणि रिंगणात उतरवल्यानंतर अमित ठाकरेंना पाठिंबा देण्याचं नाटक भाजपने केलं आणि त्यानंतर राज ठाकरेंच्या भाषणामध्ये, राज ठाकरेंच्या वेगवेगळ्या सभांमध्ये राज ठाकरेंनी भाजपचं सरकार येणार आणि त्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असणार आणि मनसे सुद्धा या सत्तेचा एक भाग असणार असं आत्तापर्यंतच्या सगळ्या सभांमध्ये सांगितलं. परंतु आता देवेंद्र फडणवीसांनी अमित ठाकरे यांना दिलेला पाठिंबा काढून घेतलेला आहे. खरं तर माहीम मतदारसंघामध्ये तिहेरी लढत होण्याची शक्यता निर्माण झालेली होती. एक सदा सरवणकर हे खरं तर शिंदे गटाकडून रिंगणात होते, तर दुसऱ्या बाजूला अमित ठाकरे हे राज ठाकरेंकडून रिंगणात होते, त्याच्यासोबत महाविकास आघाडीचे उमेदवार होते. मग या तिहेरी लढतीमध्ये अमित ठाकरे निवडून येतील ही शक्यता होती आणि भाजपने दिलेल्या पाठिंब्यामुळे अमित ठाकरेंचा विजय सोपा झाला अशी शक्यता होती. परंतु एकनाथ शिंदे यांनी सदा सरवणकर यांची बाजू लावून धरली, सदा सरवणकरांना ताकद दिली आणि त्यामुळे आता भाजपने सुद्धा या रिंगणातून काढता पाय घेत आता सदा सरवणकरांसाठी देवेंद्र फडणवीस रॅली करणार आहेत असं ठरलेलं दिसतंय. आणि त्यामुळेच शिंदेंचा उमेदवार रिंगणात असल्यामुळे अमित ठाकरेंना पाठिंबा देणं शक्य नाही हे वाक्य आहे देवेंद्र फडणवीसांचं. आता राज ठाकरेंना दगा कसा झालाय ते नीट समजून घ्या. खरं तर राज ठाकरे म्हणजे आपले शब्द न बदलवणारं नेतृत्व, राज ठाकरे म्हणजे सडेतोड बोलणारं, निर्भीड बोलणारं नेतृत्व. आणि याच राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये बिनशर्त भाजपला पाठिंबा दिला, भाजपच्या बाजूने भाषणं केली, भाजपला सोपं होईल असं बोलले आणि राष्ट्रवादी, शरद पवार गट, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेविरुद्ध त्यांनी मोठा धमाका केला. आता लोकसभेमध्ये तर भाजपची वाट लागलेलीच होती, परंतु राज ठाकरेंच्या मदतीमुळे किमान काहीतरी इज्जत भाजपची या महाराष्ट्रात वाचली हे तितकंच खरं आहे. नंतर विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप मनसेला सोबत घेईल अशी शक्यता निर्माण झाली, परंतु ऐनवेळी अजित पवार गट, त्यानंतर एकनाथ शिंदे गट, भाजप आणि इतर या सगळ्यांमध्येच जागा वाटपाचा इतका विचका झाला की राज ठाकरे या स्पर्धेमधून बाहेर पडले.
राज ठाकरेंनी नंतर आपापले उमेदवार उभे करायचं ठरवलं आणि राज ठाकरेंनी उमेदवार उभे केले. त्यानंतर भाजपला फायद्याची ठरेल अशी त्यांनी भूमिका घेतली. एकंदरीत काँग्रेस असेल, शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे असेल आणि एकनाथ शिंदे जे भाजपला अडचणीचे भविष्यात ठरू शकता, या सगळ्यांच्या विरोधामध्ये राज ठाकरेंची तोप या महाराष्ट्रभर धडाडली आणि अवघे 2 दिवस बाकी असताना भाजपनी बरोबर गेम करत आत्ता अमित ठाकरेंचा पाठिंबा काढून घेतला. खरं तर एका मतदारसंघामध्ये एखाद्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये गेम पलटवणं हे खूप सोपं असतं, परंतु आता राज ठाकरे महाराष्ट्रभर भाजपच्या विरोधात तर जाऊन बोलू शकत नाही. म्हणजे ऐन वेळेला टप्प्यात आणून कार्यक्रम करणे कशाला म्हणतात हे भाजपने आता राज ठाकरेंना दाखवून दिलेलं आहे. एकूणच काय तर भाजप कुणाचीही नाही, भाजप फक्त सत्तेची हे भाजपने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. खरं तर ठाकरे कुटुंबातले हे तिसरे व्यक्ती होते जे निवडणुकीच्या रिंगणात होते. राज ठाकरेंचे सुपुत्र होते अमित ठाकरे. त्यामुळे एक या मतदारसंघामध्ये जरी आपल्या मित्रपक्षाव्यतिरिक्त जरी पाठिंबा दिला असता तरी तेवढा मोठा प्रॉब्लेम काही क्रिएट होणार नव्हता. तरी सुद्धा भाजपने ऐनवेळी पलटी मारली. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधात घेतलेल्या भूमिकेमुळे कुठेतरी एकनाथ शिंदे नाराज झाले आणि त्यांनी भाजपकडे ही नाराजी कदाचित स्पष्ट केलेली असावी, म्हणून भाजपला इथून माघार घ्यावी लागली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, राज ठाकरे यांचा जो उपयोग करून घ्यायचा होता भाजपला तो आता झालेला आहे. त्यामुळे आता उरलेल्या 2 दिवसात राज ठाकरे भाजपच्या विरुद्ध बोलणार नाही, कारण इतके दिवस भाजपच्या बाजूने बोललेत. आता जर भाजपच्या विरोधात बोलले तर पोराचा पाठिंबा काढला म्हणून राज ठाकरे बोंबलताय असं मेसेज महाराष्ट्रामध्ये जाईल आणि त्यामध्ये राज ठाकरे यांचीच नाचक्की होईल, हे सुद्धा भाजपने ओळखलं. म्हणजे एकूणच काय, राज ठाकरे यांची मजबुरी करत भाजपने त्यांचा करेक्ट कार्यक्रम लावलाय माहीम मतदारसंघाच्या बाबतीत, असं चित्र आता स्पष्ट झालेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आता काका उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराच्या मदतीने अमित ठाकरे कसा विजय मिळवताय हे 23 तारखेला लक्षात येईलच. परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.